मित्रांनो नमस्कार, मी आपला सूरज हेमके, जिव्हाळ्याची भिंत चॅरिटेबल ट्रस्टचा मुख्य सचिव. मित्रांनो, गत 7.5 वर्षाच्या आधीपासून ही अन्नदान सेवा आज देखील अविरतपणे सुरू आहे. मित्रांनो, देव हा देवळात नसून देव हा माणसात आहे. मूर्तीत आस्था असावी परंतु अंधश्रद्धा नसावी. या हेतूतून आम्ही माणसात देव शोधण्याचं काम या अन्नदान सेवेतून करत आहोत. मित्रांनो, आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये निराधार, मनोरुग्ण, व्यथित, वंचित, पीडित या संपूर्ण गोष्टी आपल्या आजूबाजूली वावरत असतात, परंतु त्यांच्याकडे आपलं एवढं काही लक्ष जात नाही. आपण आपल्या दारापर्यंत येणाऱ्या व्यक्तीला कधी एखादी पोळी देतो, परंतु सतत जर तो 1-2 दिवस आला तर त्याला म्हणतो काय तुझं लावलं आहे. आणि त्याच लोकांसाठी आमची ही निराधार, मनोरुग्ण, व्यथित, वंचित, पीडित या संपूर्ण लोकांसाठी आमची अन्नदान सेवा आहे. माणसाने माणसाच्या कामी यावं आणि ते काम करत असताना या माणुसकी जपावं, याच हेतूनिशी ही आमची अन्नदान सेवा. मित्रांनो, एकीकडे आपला परिवार सांभाळत सांभाळत नाकीनऊ येणारे आम्ही लोक, दुसरीकडं निराधार, मनोरुग्ण, व्यथित, वंचित, पीडित या संपूर्ण लोकांच्या आयुष्याचा एक हिस्सा आम्ही बनलेलो आहोत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच की पहाटे 4 वाजता आमचं उठणं असतं. एकीकडे आपला व्यवसाय सांभाळत, दुसरीकडं आपला परिवार सांभाळणं व त्या परिवाराला सांभाळल्यानंतर एक परिवार देखील आमच्या तळहाताच्या फोडाच्या प्रमाणे त्यांना सांभाळ करणं म्हणजे ते निराधार, मनोरुग्ण, व्यथित, वंचित, पीडित, ज्यांना गत 7.5 वर्षापासून आम्ही अन्नदान सेवाच्या माध्यमातून आधार देत आहोत. मित्रांनो, या लोकांना आमचा महत्त्वाचा गेल्या 7.5 ते 8 वर्षापासूनचा हा आधार आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची फंडिंग न घेता लोकवर्गणीतून ही अन्नदान सेवा आजही चालवित आहो व यानंतर देखील राहणार. ही अन्नदान सेवा करत असताना मी स्वतः सूरज हेमके हे बनलेलं अन्न स्वतः बनवणे आणि त्या निराधार, मनोरुग्ण, व्यथितांचा शोध घेत त्यांच्या व मार्गी त्यांचा शोध घेत त्यांना आधार द्यावं व अन्नदान सेवा त्यांच्यापर्यंत पोचवणे या संपूर्ण गोष्टी आम्ही स्वतः आमच्या समूहाच्या माध्यमातून करत आहोत. संस्थेचे मुख्य आणि अध्यक्ष ज्यांच्या एका प्रयत्नाने आज 7.5 ते 8 वर्षापासून आम्ही निराधारांना घास भरवित आहोत, त्या संस्थेच्या अध्यक्षांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासावर सार्थ उतरत असताना प्रत्येक घाटंजीकराच्या मनामध्ये आणि प्रत्येक या ज्यांनी आमची सेवा डोळ्यांनी पाहिलेली आहे त्या संपूर्ण लोकांच्या मनात आणि ध्यानात देखील आम्ही घर केलेलं आहे. या अन्नदान सेवा करत असताना बहुतांश गतिरोधक देखील आले, परंतु गतिरोधकाचा उंबरठा पार करून हे एक प्रकारे निराधार, मनोरुग्ण, व्यथित, वंचित, पीडित व गरजू या संपूर्ण ना आमचं ईश्वर समजून आम्ही या लोकांना आधार देण्याचं काम गत 7.5 ते 8 वर्षापासून करीत आहोत. सण कुठलाही असो, सण कुठल्याही प्रकारचा आणि कुठल्याही धर्माचा असो, धर्माच्या पलीकडे जाऊन त्यास धर्माच्या सण उत्साहाच्या दिनी रुचकर मेजवानी भरवण्याचं काम देखील आम्ही अन्नदान सेवेच्या माध्यमातून करत असतो. मित्रांनो, आज माणसामध्ये माणुसकी जिवंत राहिलेली नाही, परंतु माणसामध्ये माणुसकी जिवंत राहावी याच हेतूतून आमचं हे कार्य आहे. मित्रांनो, सांगताना तर खूप काही सांगावं वाटते, परंतु माणूस म्हणून जगत असताना काहीतरी माणुसकीचं काम करत चला. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना एक आवाहन करीत आहोत. आपल्या आजूबाजूला कुठलाही निराधार, मनोरुग्ण व व्यथित व वंचित असा आपल्या दारापर्यंत आला तर त्यांना हाकलाचं काम कधीच करू नका. अर्धी नाही, एक चौथकोर एवढी तरी पोळी जर त्यांच्या वाटेला गेली ना, तर नक्कीच त्यांचं देखील समाधान होईल व तुम्हाला लागणारा पुण्याचा वाटा तुमच्या वाटेला नक्की येणार. या अन्नदान सेवेच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की येणारा काळ हा आपला अन्नदान सेवेचा 7.5 वर्षाचा काळ पार करून येणाऱ्या 5 जुलैला आपण 8 वर्षात पदार्पण करत आहोत. ही अन्नदान सेवा यानंतर देखील अशीच सुरू राहणार आहे. कुठलीही फंडिंग नसून देखील या प्रकारे मला आज तळहातावरच्या फोडाप्रमाणे ज्या घाटंजीकरांनी या सेवेसाठी सांभाळलेलं आहे व संस्थेचे अध्यक्ष श्री विलासभाऊ पवार यांच्या तर खूप खूप मनापासून ऋणी आहो, कारण की या माणसाने आम्हाला अन्नदान सेवेच्या माध्यमातून खूप आधार दिलेला आहे. कोण काय करते हे आम्हास काही घेणदेण नाही. आमच्या निराधार, मनोरुग्ण, व्यथित या वंचिताच्या या संपूर्ण लोकांच्या जो कामी येते तो आमचं सर्व काही. या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो आणि अन्नदान सेवा यानंतर देखील अशीच सुरू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो। लग जा गले।
पास आइए कि हम नहीं आएंगे बार बार, बाहें गले में डाल के हम रोले जार जार. आंखों से फिर ये प्यार की बरसात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो. लग जा गले.